आज 12वीचा निकाल जाहीर होणार. दुपारी 1 वाजल्यापासून निकाल पाहता येणार. विद्यार्थ्यांसह पालकांची धाकधूक वाढली. पनवेलच्या कर्नाळा खिंडीत खासगी बसचा अपघात. बस उलटल्यानं 35हून अधिक प्रवासी जखमी. जखमींवर MGM रुग्णालयात उपचार सुरू. वेव्ह शिखर परिषदेची यशस्वीपणे सांगता. परिषदेत 70 देश झाले सहभागी. 1328 कोटींची उलाढाल झाल्याची माहिती. सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. पाकिस्तानकडून LOCवर पुन्हा गोळीबार. सलग 11व्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर सैन्य अलर्टवर. फिरोजपूर कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून ब्लॅकआउट सराव. सायरन वाजवल्यानंतर परिसरातील सर्व दिवे बंद. कानपूरमधील 6 मजली इमारतीला भीषण आग. आगीत 5 जणांचा होरपळून मृत्यू. अद्यापही 3 जण अडकल्याची माहिती.